मी खरंच तुझ्या प्रेमात पाडलोय गं. मी खरंच तुझ्या प्रेमात पाडलोय गं. अजूनही तुला हे कसे कळत नाही? तू नसतानाही तुझ्या आठवणीतच असतो. तू असतेस तेव्हा ते प्रेम तुला कसे कळत नाही? कधीपासून प्रेम करतोय तुझ्यावर माझे मलाच ठाऊक नाही. पण एवढे मात्र नक्की आहे की आता तुझ्याशिवाय मला काहीच ठाऊक नाही. तू नसतेस पण असे कधी वाटले ही नाही. तू असतेस कायम माझ्या मनातल्या घरा. तुझा आभासच अधिक सुखावतो मला. तुझ्या असण्याहूनही प्रीत आहे जरा. मनातले बोल ओठांवर येत नाही कधी. तुझ्या दुरावण्याची भीती उगीच मनी असते. तू असतेस तेव्हा बरेच काही बोलायचे असते. ते तसेच राहते आणि वेडे मन स्वतःशीच हसते. तुझी प्रतिमाच अधिक बोलते माझ्याशी. निदान माझे प्रेम तिला जाणवते तरी. पण मन पुन्हा स्वप्नातच रमते अगोनी. प्रेम कळेल माझे तुलाही अन होशील माझी कधीतरी. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.